Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
खरं तर तुम्ही सामाजिक कामात अग्रेसर असता, राजकीय देखील तुमचं नेतृत्व चांगलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही भाजपचं काम करताय. आमदार गोपीचंद पडळकर यांच्याबरोबर देखील तुम्ही होता, पण अलीकडच्या काळात आता तुम्ही कुठं त्यांच्याबरोबर दिसत नाही. काय नाराजी वगैरे आहे का? टेंभू योजनेबाबत तुम्ही काही दिवसापूर्वी अ, प्रतिक्रिया दिली होती, त्यामध्ये स्थानिक नेत्यांचा हस्तक्षेप असल्याचं तुम्ही सांगितलं. तुम्ही गंभीर आरोप केले, मग याला जबाबदार कोण, राजकीय नेते की अ, शासकीय कार्यालय?
तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय? मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special, semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा.
नमस्कार, मी चंद्रकांत जाधव आणि आपण पाहत आहात Star news marathi. आज आपल्यासोबत आहेत घाटमाथ्याचे नेते सुहासदादा पाटील. खरं तर घाटमाथ्यावरती अनेक प्रश्न त्यांनी अ, काही दिवसापासून उपस्थित केलेले आहेत. आज आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. दादा, काय नेमकं तुम्ही प्रश्न उपस्थित केले?
नमस्कार. मुळामध्ये माझा विषय आहे तो कुठल्या राजकीय आवेशाने अजिबात नाही. माझा विषय अगदी सरळ आहे की जे घाटमाथ्याला आपण या टेंभू योजनेतून पाचव्या टप्प्यातून पाणी देत आहे आणि सहाव्या टप्प्याची घोषणा करताय, परंतु सहाव्या टप्प्यातून पाणी देत असताना पाचव्या टप्प्यातल्या लोकांना ते पाणी व्यवस्थित मिळालं का, किती टक्के लोकांना पाणी मिळालं, हा माझा विषय आहे. तर या ठिकाणी जी पाईपलाईन झालेली आहे त्या पाईपलाईनचा सातत्याने घोटाळा होणं, अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी त्यामध्ये त्या पाण्याने त्यांच्या जमिनीची, त्यांच्या घरादाराची नासधूस झालेली असे काही प्रकार घडलेले आहेत. अनेक ठिकाणी ते पाणी नेताना ते टेक्निकल अप्रोचने नेलं का नाही हा प्रश्न उभा राहतो. मी अनेक ठिकाणी वस्तुस्थिती तिथं दाखवतो, आपण फील्डवर जाऊन बघूया की पाणी जे गेलेलं आहे ते कुणाला गेलंय. माझ्या माहितीप्रमाणे ते पाणी राजकीय सगळ्या सोयऱ्यांना ते गेलेलं आहे, अनेक सामान्य माणसांना ते पाणी गेलेलं नाही. पाण्याचा एक नैसर्गिक गुणधर्म आहे, माथा टू पायथा असं पाणी जातं, परंतु अनेक वेळेला पाणी सहजपणे नेणं शक्य असताना त्या योजनेला वेगवेगळे दिशा दिलेली आहे, त्यामुळे अनेक शेतकरी वंचित राहिलेले आहेत. आता मी या ठिकाणी पळशीचं उदाहरण घेतो. पळशीमध्ये साधारणपणे जी पाईपलाईन एस टी स्टँड पासून डायव्हर्ट होते, ज्याला आम्ही खान म्हणतो, तर त्या ठिकाणहून वडाच्या बाजूला जी पाईपलाईन गेलेली आहे त्या ठिकाणी त्या पाईपलाईनचा सर्वे झाला असेल, टेक्निकल सर्वे झाला असेल, त्या ठिकाणी इस्टिमेट झाला असेल, टेंडर झाला असेल आणि एवढं सगळं झाल्यानंतर सुद्धा त्या ठिकाणी पाणी जात नाही. मग त्या ठिकाणी आम्ही त्या बाबतीमध्ये अधिकाऱ्यांशी चर्चा केली, त्यांच्याशी तक्रारी केल्या, तर त्यांनी तो नेण्याचा प्रयत्न केला. मग त्या ठिकाणी त्यांनी इयर कुठेतरी इयर बंद असेल, इयरचा प्रॉब्लेम काढला, तेही त्यांनी करून बघितलं. अनेक विषय त्यामध्ये त्यांनी वेगळे वेगळे आम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. आम्ही प्रत्यक्ष फील्डवरती त्यांना अधिकाऱ्यांना बोलवून घेतलं, कर्मचाऱ्यांना बोलवून घेतलं, परंतु त्या ठिकाणी पाणी काही गेलं नाही. म्हणजे माझं असं म्हणणं आहे की त्या ठेकेदारानं त्या ठिकाणी काम केल्यानंतर तिथे पाणी वास्तविक जायला पाहिजे होतं, परंतु त्या ठिकाणी पाणी गेलेलं नाही. अनेक प्रयत्न करून देखील त्या ठिकाणी पाणी गेलं नाही. आणि मग हा पैसा जो टेंभू योजनेचा आहे तो सामान्य माणसांच्या घामाचा पैसा आहे, हा माझा विषय आहे. आणि मग या ठिकाणी खर्च झाल्यानंतर त्या शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी समाधान व्हायला पाहिजे होतं, त्यांच्या शेतीला पाणी मिळायला पाहिजे होतं, परंतु प्रत्यक्षात अशा पद्धतीनं पाणी गेलेलं नाही.
खरं तर या मतदारसंघात अ, टेंभू योजनेच्या नावाखाली राजकारण चालतं, परंतु अ, टेंभू योजनेचं वास्तव चित्र आता तुम्ही बघितलं तर काल माहुली येथे अ, एक कालवा तिथला मुरुम चोरण्यात आला आणि तो कालवा म्हणजे पडण्याच्या ढासळण्याच्या स्थितीत आहे. मग असं प्रकार घडते, त्याला जबाबदार कोण?
यामध्ये कसं आहे की आता खरं तर त्या माहुलीमध्ये यापूर्वी बरेच दिवसापूर्वी ते पाणी आलेलं आहे. आता त्या ठिकाणची वस्तुस्थिती मी पाहिलेली नाही, त्यामुळं त्या ठिकाणी त्या विषयावरती मला बोलणं हे योग्य होणार नाही, इष्ट वाटत नाही.
अ, खरं तर तुम्ही सामाजिक कामात अग्रेसर असता, राजकीय देखील तुमचं नेतृत्व चांगलं आहे. गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही भाजपचं काम करताय. आमदार गोपीचंद पडळकर यांच्याबरोबर देखील तुम्ही होता, पण अलीकडच्या काळात आता तुम्ही कुठं त्यांच्याबरोबर दिसत नाही. काय नाराजी वगैरे आहे का?
नाही, नाराजी अजिबात नाही. मी भारतीय जनता पार्टीचंच काम करतोय. जी भारतीय जनता पार्टी मला सांगणार आहे तेच मी इमाने इतबारे काम करणार आहे. गोपीचंद पडळकर आमचे नेते आहेत, त्यांनी थोडंसं जत मतदारसंघाकडे त्यांचं आता लक्ष आहे, त्या ठिकाणी त्यांनी उमेदवारी मागितलेली आहे, त्यामुळे असं काही कोणाला काही
नाही, पण अलीकडच्या काळात तुम्ही कुठं दिसतच नाहीये.
नाही, असं नाही. आता यापूर्वी मी सहा वर्ष मला भारतीय जनता पार्टीनं तालुकाध्यक्ष म्हणून काम करायला संधी दिली आणि आता मला जिल्हा उपाध्यक्ष पद दिलेलं आहे, त्यामुळे त्या जिल्ह्याच्या हिशोबाने मी काम करतो.
लोकसभेत देखील तुमची भूमिका निर्णायक होती, तिथं देखील काय कुठं?
नाही, असं नाही. लोकसभेला सुद्धा आमचे जिल्ह्याचे नेते आदरणीय शेखर इनामदार साहेब त्या ठिकाणी आलेले होते. त्यांची घाटमाथ्यावरचे आमचे जे काही सरपंच आहेत, आमच्या विचाराचे काम करणारे कार्यकर्ते आहेत, त्यांची मी बैठक घेतलेली होती आणि त्या ठिकाणी आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी ताकदीनं भारतीय जनता पार्टीचं काम केलेलं आहे.
खरं तर आता अ, इकडं आमदार गोपीचंद पडळकर अ, ते जतमधून आहेत, अ, त्यांचे बंधू ब्रह्मानंद पडळकर इकडे इच्छुक आहेत. काय तुमचं मत आहे?
नाही, या ठिकाणी मी मगाशी स्पष्ट केलेलं आहे की भारतीय जनता पार्टी ज्याला उमेदवारी देईल किंवा भारतीय जनता पार्टीनं जी आमच्या महायुतीची जी उमेदवारी असेल त्यांचं काम करणं मला पक्षाच्या दृष्टीनं ते बंधनकारक असेल.
खरं तर महायुतीकडून दोन चार उमेदवार आहेत ते इच्छुक आहेत.
हे बघा, लोकशाहीमध्ये उमेदवारी मागणं हे काही गैर नाही आणि चुकीचं नाही. कुणीही महायुतीकडून उमेदवारी मागली, पण महायुतीनं स्पॉन्सर्ड केलेली उमेदवारी फार महत्वाची आहे.
खरं तर टेंभू योजनेबाबत तुम्ही काही दिवसापूर्वी अ, प्रतिक्रिया दिली होती, त्यामध्ये स्थानिक नेत्यांचा हस्तक्षेप असल्याचं तुम्ही सांगितलं होतं. काय नेमकं होतंय?
मी आता तुम्हाला एक बोलतोय, मी फार जबाबदारीने बोलतोय, यातून कुणाला तरी मानसिक त्रास होणार आहे याबद्दल माझं काही दुमत असण्याचं काही कारण नाही, पण मी वस्तुस्थितीवर बोलतोय. आपण फील्डवर जाऊया, तिथल्या लोकांनीच्या प्रतिक्रिया म्हणजे प्रतिक्रिया घ्या. अक्षरशः म्हणजे तिसरं युद्ध हे पाण्यासाठी होणार अशा पद्धतीनं बोललं जातं. अगदी ती परिस्थिती ज्या वेळेला हे टेंभूच्या पाचव्या टप्प्यातलं पाणी दिलं जातं त्या त्या वेळेला त्या गावाची ती परिस्थिती असते. त्या ठिकाणचा दुर्बल शेतकरी असतो, त्या ठिकाणी त्याला जर पाणी द्यायचा प्रशासनाने प्रयत्न केला तर स्थानिकचे जे गुंड असतात, स्थानिक जे पुढारी असतात ते त्या ठिकाणी हॉल फिरवतात आणि हॉल फिरवून किंवा त्या ठिकाणी नादुरुस्ती तयार करतात. आणि माझ्या माहितीप्रमाणे या वितरण व्यवस्थेमध्ये फार सदोष वितरण व्यवस्था आहे. त्यांच्याकडे एकतर त्या टेंभूच्या वितरण व्यवस्थेकडे पुरेसा स्टाफ नाहीये, जो स्टाफ आहे तो आउटसोर्सिंगचा स्टाफ आहे आणि आउटसोर्सिंगची मुलं ही खाल्ल्या स्थानिक नेत्याबरोबर तडजोड करतात आणि मग त्या ठिकाणी कुणाला पाणी द्यायचं कुणाला नाही हे ठरवलं जातं. आता तुम्हाला मी हिवऱ्यामध्ये रामवाडीची परिस्थिती सांगतो. अक्षरशः त्यांच्या ठिकाणून अगदी त्यांची जी मेन लाईन आहे ते तिथून गेलेली आहे आणि तिथून जर तुम्ही खाली बघितलं खालच्या परिसरामध्ये तर आपल्याला सहजपणे कळतं की ते पाणी सहजपणे उताराने खाली जाणार आहे, परंतु त्या ठिकाणी त्यांना पाणी दिलेलं नाही. ज्या वेळेला निवडणूक होते त्या वेळेला जे लोकप्रतिनिधी या ठिकाणी नेतृत्व करतात त्या लोकप्रतिनिधींनी हा आपला आणि हा परका म्हणायची काही गरज नाही. पाणी तुम्ही आणलं तर ते पाणी सगळ्या लोकांना देण्याची जबाबदारी तुमची आहे आणि ते पाणी तुम्ही दिलं पाहिजे असं माझं मत आहे.
खरं तर हे तुम्ही गंभीर आरोप केले, मग याला जबाबदार कोण, राजकीय नेते की शासकीय कार्यालय?
यामध्ये शासकीय आता बघा, खानापूरमध्ये टेंभू योजनेला टेंभू योजनेच्या कार्यालयासाठी त्यांच्या गोडाऊनसाठी एवढी जमीन दिली, आजही तिथलं ऑफिस तिथं आहे, परंतु त्याचं कामकाज चालतं मात्र विट्यातनं किंवा सांगलीतनं चालत असेल. अनेक अधिकारी आम्हाला तिथं सापडत नाहीत, मिळत नाहीत. वरिष्ठ अधिकाऱ्यांना फोन केला तर ते कुठेतरी आम्ही पुण्याला आहे, मिटी मुंबईला आहे अशा पद्धतीचे काहीतरी उडवाउडीची उत्तरं देतात. आणि अनेक वेळेला मी त्या ठिकाणी खानापूरचे जे कोण ज्युनियर इंजिनियर असतील किंवा खालचे ज्युनियर इंजिनियर असतील त्यांना फोन केलेले आहेत. आपल्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी पाणी मागितलंय, त्यांना पाणी देणं शक्य आहे, सर्वे करणं तिथलं शक्य आहे, परंतु प्रशासनाच्या एकाही अधिकाऱ्यानं या ठिकाणी धारिष्ट दाखवलं नाही. मग ते कोणाला घाबरतात का त्यांना या ठिकाणी काम करायचं नाही हे तपासलं पाहिजे. आता खानापूरला जी इमारत आहे, खरं तर एवढा मोठा पाचव्या टप्प्याचं काम आहे, सहाव्या टप्प्याचं तुम्ही या ठिकाणी या ठिकाणी मुख्यमंत्री उद्घाटन करणार आहेत, मग खानापूरचं कार्यालय का चालू होत नाही? खानापूरमध्ये शासनाने एवढा पैसा खर्च केला, त्या ठिकाणी कार्यालय बांधलं, गोडाऊन बांधले, तर त्या ठिकाणून एखाद्या शेतकऱ्याला जरी तक्रार करायची असेल तर त्याला विट्यामध्ये यावं लागतं आणि विट्यामध्ये आल्यानंतर तो अधिकारी त्या कार्यालयामध्ये मिळून येत नाही. म्हणून हे कार्यालय जे पूर्व भागामध्ये पाणी द्यायची वितरण व्यवस्था आहे त्याचं कार्यालय हे खानापूरमध्येच असलं पाहिजे अशी माझी स्पष्ट मागणी आहे आणि त्यासाठी भविष्यामध्ये आम्ही आंदोलन देखील करणार आहे.
तर हे होते घाटमाथ्याचे नेते सुहास पाटील. यांनी टेंभू योजनेविषयी अनेक प्रश्न या ठिकाणी उपस्थित केलेले आहेत आणि वेळ पडली तर आम्ही या योजनेसाठी आंदोलन उभा करणार असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन रोहित सावंत, मी चंद्रकांत जाधव, Star news marathi, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.